हाय सर्वांना बघा, तर मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चालू आहे बघा स्वयंपाक करायचा. तर आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार, तर सगळ्यांचा उपवास आहे आमच्यात पण. आणि ह्याने तर गेले श्रावणाला, तर निवांत दहाला जेवण होणार आहे. तर या दोघींसाठी स्वयंपाक बनवला आहे मी पटकन अगदी लवकर. आज उपवास आहे श्रावूचा पण. आणि चपात्यासाठी कणिक इकडं मळले. तर बघा आईनं माझ्या आज कसं बाजरीची भाकरी पण चालती ना सोमवारला, त्यामुळे तिनं बाजरीची भाकरी केली आणि गरगटा केलाय मस्त असा उपवास सोडायला तिनं, ती पण दिलाय मला. तर ही बघा अशी गरगट्याची भाजी आहे. तर कुणाला कुणाला आवडते सांगा, मला तर खूप आवडते. आणि भात बनवलाय बघा तिकडं शेवाळ्याची खीर
भात,
आणि तिकडं मस्त फ्लावरचा रस्सा.
फ्लावरची
आम्हाला आवडतो बघा रस्सा जास्त, त्यामुळं रस्सा बनवलाय. आणि काय केलंय, शेवायची खीर आणि भात.
खीर.
आणि मुळा पण सोबत आणलाय, ते पण पप्पाने आणलाय काल. तर ती बाजारात आम्ही काय बाजार केला नाही, तर सगळं पप्पाने दिले. आणि शेपू चिरून धुवून ठेवलाय, त्याची भाजी करायची आहे बघा. डाळ पण भिजत घातले. आणि इथं आता म्हणलं चपात्या बनवास, राहूला पण भूक लागली असेल. तर दिवा वगैरे लावून घेतला सगळं मस्त असं. तुमचा झाला का नाही स्वयंपाक? कोण कोण खात नाही काहीच, त्यामुळे लवकर स्वयंपाक करून जेवण करते, तर उपवास सोडते. तर बाजरीची भाकरी ही असा आज मेनू आहे आमच्या सोबत मुळा. तर या तुम्ही पण जेवायला सगळे. कोण जेवायला येत नाही आज कोणाच्या घरी, आपल्या आपल्या घरी जेवते, सोमवार सोडते. आणि तर उद्या आहे आमची एक्झाम सेकंड इयरची सोलापूरला, तर जाणार आहे आम्ही सोलापूरला बघा उद्याच्याला सकाळी सातच्या एस टीनं जायचं. इथं सातला एस टी येते आणि पेपर आहे अकरा वाजता. तर पेपरला बरोबर एक तास आधी तरी अर्धा पाऊण तास जायला लागते सगळं, आपले नंबर वगैरे कुठं आलेत बघण्यासाठी वेळ लागतो भरपूर. त्यामुळे बघा सोलापूर सिव्हिलला आहेत आमचे पेपर आणि दोनच आहेत. तर उद्या मुक्काम करणार आहे आणि परवा आमच्या आजीकडे मुक्काम करणार आहे. तर आमचे पाहुणे आहेत पप्पांचे, म्हणजे असे पप्पांचे चुल कोण बरं कोण कसं
स्टार्ट.
माझे चुलते, म्हणजे चुलत चुलते आमच्या गुडातलेच आहेत. आणि आमच्या आजी आहे, म्हणजे माझ्या पप्पांची वहिनी, चुलती आणि चु भाऊ असे आहेत. तर त्यांच्याकडे जाणार आहे मुक्कामला. तर लग्नाच्या वेळेस भेट झाली बघा भावाच्या, ते आले होते. आम्हाला माहीतच नव्हतं की आमची भावकी आहे बो सोलापूरला पप्पांची. तर मग जवळची आणि बुडातली भावकी असं काही नाही लांबची. तर मग तिथं जाणार आहे, राहणार आहे. दोघी आम्ही मैत्रिणी फ्रेंड आमच्या माया आणि पिंका, आता तिचं काय नक्की नाही, आणि आम्ही दोघी तर राहणार आहे. आणि उद्या बघा आज सोमवार आहे, तर उद्या पण एकादशी आहे, तर उद्या पण उपवास आहे माझा. तर लय अवघड आहे बघ, पित्त लगेच जाणवतं पित्ताचा त्रास. तर कसं काय होतं काय माहिती. तर धराय तर लागणार एकादशी असतेच, त्यामुळं काही विषय नाही. तर आता चपाती श्राव भाजणार आहे बघा. चपाती बनवून घेतली मस्त. श्रावला म्हटलं गॅसवरच राहू द्या आणि वरच भाजतो. तुमचा स्वयंपाक झाला का नाही, काय काय स्वयंपाकमध्ये बनवलं नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि <laughs> श्राव बसले मोबाईल धरून. आणि तर चला आता मग बघू पुढं करू स्वयंपाक पटपट पटपट. हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा चाललोय, काय म्हणते आज आहे एक्झाम आमची सोलापूरला, तर बस लागेल आता दहा मिनिटात आणि स्टँडला जाणार आहे मी. त्यामुळे बघा सर्वांना शुभ सकाळ अजून एकदा. आणि बरोबर सात वाजलेत, तर सव्वा सातला बस येणार आहे. तर युनिफॉर्म वगैरे घातला, श्राव बसले इथं. <laughs> आणि चला मग आता जाऊया सोलापूरला. एकदम असं प्रेशर आलंय पेपरचं, है ना.
ऑल the best, चांगला लिहा पेपर.
हां, thank you thank you. अहो नाही, ती चार्जिंग कमी झालंय,
अहो पप्पा, तुमचं चार्जिंग चौसष्ट होता, बासष्ट झाला.
ते टच होत नाही वाटतं, पिन बदलायला लागते.
मी अशी पिन धरल्यावरती हे होते, टच.
तर चला मग भेटू पुढे. यायला लागलीत माया वगैरे आणि तर पिंका तर बसले बसमध्ये, स्टँडमध्ये, सांगोल्यातूनच येणार आहे ती. चला आता भेटू मग पुढं. मेन म्हणजे सोलापूरमध्ये थोडा कमी आहे, नाही काय आठवत मला वा. तर आलो सोलापूर, थोडंच राहिले आता स्टँडला जाणार आहे बस. वेळ पण भरपूर झालाय बघा. आणि एस टी स्टॉप घेत स्टॉप घेत ना असा वेळ झाला भरपूर असा. तर चला मग आता वेळ होणार आहे आणि वेळ पण काढता येणार नाही, कारण अभ्यास पण थोडाफार करायचा, काय लिहायचं पेपरला, जाम टेन्शन आलेलं आहे. तर चला मग आता पुढं भेटू एक्झाम झाल्यावर, काय रिॲक्शन आहेत आमच्या सगळ्यांच्या. तरी इथे आता बस स्टँडला एक दहा मिनिट लागतील तरी पण बाळ्यावर नाही येते, त्यामुळं बघा बाळ्या बाळेगाव आहे ना, त्याला टर्न देऊन बायपास नाही येते गाडी, त्याच्यामुळं वेळ लागतो जास्त. चला मग भेटू आता. इकडं बसले माया वगैरे, तिकडं आहे संडे, इथं माया आहे आणि इथं मी आहे. आलो आम्ही बघा स्टँडला आहे, आहे सोलापूर स्टँड. उतरलो आता रिक्षा बघायची. संडे आणि माया आली. महाराजांची मूर्ती, कसली मूर्ती, काही काम चालू आहे का? होय काम चालू आहे मूर्ती. ते ही आहे काय म्हणते त्याला,
होय.
ती पण आहे की इथं ग, ती काय म्हणते त्याला आपण संविधानाचं आंबेडकरांचं बघ दिसतोय का तुम्हाला?
काय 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 खरं याच
नाही दिसत.
कोणच नाही आला का?
सात रस्ते इथं कुठं असते? सात रस्ता
नाही नाही, रेडीमेड राहते ते नुसतं का हे का चटवते ते नुसतं.
जिल्हा परिषद कडे सोलापूर.
होय.
कृषी प्रदर्शन इथे घट बस झालेलं.
कोण आहे? मालका. हा हा
पिंगळवेडेकर.
हा.
आम्ही आमच्या आजीच्या घरी येऊ इथं आमची आजी उभं राहिले <laughs> गावांवर गेले आतमध्ये. तर इथं लोकमंगल काय आहे ना, इथं हा स्टॉप आहे. पण यायचं कुठं नाही, इकडून जायचंय काय? तिकडून जायचं असेल तर चला.
नाही का?
काय म्हणले ते काय माहिती, मी नाही.
मला माहित नाही ती तिथं होय.
तू तुला काय म्हणले त्या?
मी काय बघितलंच नाही त्यांच्याकडे वर. हा, हाय हाय.
किती जवळ तर वीस रुपये घेतलं आपल्याला.
नाही हो. बाबा कसं वगैरे लय वर जायचंय तिकडं.
लिफ्ट नाही काय?
अरे बघ.
तर बघा किती वर कसं आहे हे, अवघड आहे. लिफ्ट नाही वाटत.
आता अवघड झालंय हो.
चल असू दे, काय होते त्याला. चल चाल वाटत नाही आता काय करायचं.
खाली उतराय बितरायचं नाही आता परत.
फिरायला ते जायचं म्हणलं तर. तर बघा आलो.
अभ्यास करू जरा.
होय, चुकीचं बिकीच जायची पण आलो फायनली.
हम्म, एवढं एकच त्रास आहे आम्हाला. ओले करायचंय ते चालले.
लिफ्ट पाहिजे होती. बघा जेवण मस्त असं वाढलंय आणि जेवणामध्ये कशाची भाजी?
तुम्ही उपवास, मला भात आणि वरण दिला असतं तरी भात झाला. छोले.
छोले आणि मस्त गरम गरम चपाती.
बस तेवढाच व्हिडिओ बस.
काय आहे ही?
बस. शेंगदाण्याचे लाडू आहेत ते, शेंगदाण्याचे लाडू.
ही काय शेंगदाण्याचे लाडू. आणि मायाने केवढं जेवण घेतलंय बघा. तर असं मस्त जेवायला लागलं.
हा.
आम्हाला टाकू नका.
अन्नाला टाका, अन्नाला टाका.
बसलो आम्ही मस्त, चहा वगैरे झाला आणि ड्रेस वगैरे चेंज केला.
ते घर चेंज करताना मग
तर मायाने पण बघा इकडं माया बसली.
हे नको, माझं घालू नको, नको नको नको. ती वरडता लगेच गाऊनवर नको.
आणि आजी बघा म्हणायले की नको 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 माझा व्हिडिओ, मी काय म्हणजे साडी वगैरे घातली नाही. तर ती पक्षी वगैरे बघ भरपूर आहेत मस्त. आता फोटो दाखवणार आहेत तर फोटो बघतो. आणि माया तर आरा <laughs> माया तर झोपून टाकलं मायानं.
ते ते करू नको, घराचं करू नको, ती वरडते.